नमस्कार, Shri Swami Samarth. यंदा संक्रांत कोणत्या रंगावर आहे आणि ती कशी आहे आणि तिना कोणता रंग परिधान केला आहे, चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांतीच्या निमित्ताने अनेक जण काळ्या रंगाचे कपडे परिधान करतात, तर काही जण रंगबेरंगी नवीन कपडे घालतात. मात्र यंदा मकर संक्रांतीला या रंगाचे कपडे घालणे टाळा, का ते जाणून घ्या. चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भारताच्या विविध भागात या सणाला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. विशेषतः दक्षिण भारतात या सणाला पोंगल असे म्हणतात, तर उत्तर भारतात याला लोहारी असे म्हणतात. मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विविध परंपरांमध्ये तिळगुळ दे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हटलं जातं. तसेच यासोबत पतंग उडवणे आणि खास जेवण बनवणे यासारख्या विविध गोष्टीचा समावेश असतो. पण या सणासाठी कपड्यांचाही रंगही खूप महत्त्वाचा असतो. अनेक लोक मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे परिधान करतात, तर काही जण रंगबेरंगी कपडे घालतात. मात्र यावर्षी संक्रांतीना संक्रांती या ही पिवळ्या कपड्यावर आल्याने या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करू नका. ज्योतिषशास्त्रामध्ये दिलेल्या माहितीनुसार यावर्षी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ पंचावन्न वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. बालव कारणावर कारणावरून संक्रमत हो संक्रमण होत असल्याने उक्त असलेले आहे. यंदा न देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. देवीने वाह देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. देवीने पिवळं वस्त्र परिधान करत हातात गदा आणि केसरी टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी आहे. तसेच वासाकरता जाईचं फूल घेतलेलं असून पायस भक्षण करीत आहे. अशी माहिती पंचांगामध्ये दिली असल्याने ज्योतिषशास्त्राने सांगितले आहे. तुम्हाला जर ही माहिती पूर्णपणे आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.